विविध भारती पुणे. ठळक बातम्या. भारताची चांद्रयान-२ ही मोहीम उद्या दुपारी 2 वाजून 43 मिनिटांनी अवकाशात झेपावण्यासाठी सज्ज झाली आहे. जीएसएलवी-मार्क-3 या अग्निबाणावरून हे यान पाठवण्यात येईल. 7 सप्टेंबर रोजी ते चंद्रावर पोहोचणं अपेक्षित आहे. 978 कोटी रुपये खर्चाच्या या मोहिमेत ऑर्बिटर, लँडर आणि रोव्हर असे भाग आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 28 जुलै रोजी मन की बात या कार्यक्रमाद्वारे आकाशवाणीवरून देशवासियांसोबत संवाद साधणार आहेत. सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून प्रसारित करण्यात येईल. वाढत्या डिजिटल आर्थिक व्यवहारांमुळे सायबर गुन्हे वाढत आहेत. या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी तपास यंत्रणाही डिजिटल होणं आवश्यक आहे. त्यादृष्टीनं राज्य पोलिसांचा महाराष्ट्र सायबर विभाग सज्ज असून सायबर गुन्ह्यांच्या तपासामध्ये देशात महाराष्ट्र हे अग्रेसर राज्य असल्याचं या विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक ब्रिजेश सिंह यांनी काल मुंबईत सांगितलं. महाराष्ट्र सायबरच्या वतीनं महिला आणि बालकांशी संबंधित सायबर गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी सुरू केलेल्या संकेतस्थळासंबंधीच्या कार्यशाळेत ते बोलत होते. ब्रिटिश एअरवेजनं इजिप्तची राजधानी कैरोला जाणारी आपली सर्व उड्डाणं एक आठवड्यासाठी रद्द केली आहेत. हिथ्रो विमानतळावरून कैरोला निघण्याच्या तयारीत असलेलं एक विमान ऐनवेळी रद्द करण्यात आलं. कंपनीनं यामागील सुरक्षाविषयक कारण दिलेलं नाही. शेतामध्ये मक्याच्या पिकावर फवारणी करत असताना 12 महिलांना विषबाधा झाल्याची घटना काल संध्याकाळी जळगावनजीक वावडदा इथं घडली. या महिलांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. पुणे छावणी परिषदेप्रमाणेच खडकी छावणी परिषदेच्या सर्व प्रभागांमध्ये रोगप्रतिबंधक औषधांची फवारणी करण्यात येत आहे. डेंग्यू आणि चिकुनगुनिया यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठीच ही काळजी घेण्यात येत आहे, अशी माहिती परिषदेचे आरोग्य अधीक्षक BS Naik यांनी दिली. पुणे आणि परिसरात पुढील आठवडाभर आकाश अंशतः ढगाळ राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. या होत्या आत्तापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 9 वाजून 58 मिनिटांनी.